गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ सर्वांना आणि शुभ सकाळ. कशा आहात? मजेत असाल? Welcome आहे माझ्या ब्लॉगमध्ये. आज सकाळी सकाळी शूट करत आहे की चला बाब दाखवू म्हणा, कारण की आज कामं आहे, कामं म्हणजे भरपूर काम पडले आहे. आणि अरे बापा, काय बघा, कोंबडी घरात असून आहे आमच्या. काय करू काय समजून नाही राहिलं. आणि आमच्या घरामध्ये पूर्ण असा पसारा पसारा होऊन आहे. एक तर जागा नाही अजिबात, घरात घरात जागा नाही राहिली आहे. जिकडे जाऊन तिकडे पसारा दिसून राहिला आहे. घरात मन लागत नाही. आता काय करू काय समजून नाही राहिलं. एक मिनिट, मी उचलून ठेवते पट्टा. काल शेताहून सामान आणलं, ते पूर्ण पसारा टाकून आहे. आणि तुम्ही इकडं जर पाहिलं, पूर्ण सामानांचं डेकोरेशन सामान पूर्ण टाकून असल्यामुळे काही जागा नाही घरामध्ये. कसं करावं काही समजून नाही राहिलं. आता घरातलं काही कळत नाही. तुम्हाला बॅक कॅमेरा दाखवते मी. पहा, हे बाय, पूर्ण पसारा आहे. अजिबात घरात जागा नाही उरली, अजिबात थोडीशी पण जागा नाही आहे घरात. इकडे तिकडे पूर्ण पसारा होणं आहे. काय करू काय समजून नाही राहिलं. कुठं ठेवावं, काय करावं, डोक्याला ताप झाला, सर्व झाला आहे. आणि <clears throat> बाहेर म्हणसान तर बाहेर पण पूर्ण पसारा आहे. इकडे झोपून आहे कारण घरात कोण जागा नाही घरात. आणि एक तर घरामध्ये उकडते खूपच, तर बाहेर आहे आणि पूर्ण पसारा असा असा टाकून आहे. तिथे काल मूंग झाला आहे आम्हाला, म्हणजे शेतावर अडीच पोते मूंग झाला. आणि त्या मूंग घरी आहे, मूंग टाकून दिला. घरामध्ये जागा नाही, अजिबात जागा नाही घरात. कुठं ठेवावं काय ठेवावं काहीच कळत नाही. पूर्ण जिकडं तिकडं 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 पसारा पसारा झाला सर्व घराचा. <clears throat> आणि तुम्ही म्हणसाल, तुम्ही म्हणाल की तुमच्या व्हिडिओमध्ये ताई कोणी येत नाही का आमच्या, म्हणजे तुमचे घरचे येत नाही, मुलगा येत नाही. तर खरं सांगायचं तर त्यांना व्हिडिओमध्ये आवडत नाही जास्त आणि त्यांनी येत पण नाही. त्यांनी बाहेर बाहेर जास्त राहते, बाहेर कामावर. आता पण ते कामावर गेले, सकाळी 6 वाजता कामावर गेले. म्हणजे मंडपाला एक डेकोरेशन आहे, त्या कामासाठी गेले. आणि मुलगा तर मुलाला अजिबात, माझ्या मुलाला अजिबात, ह्या मुलाला तर अजिबात आवडत नाही व्हिडिओ काढणं, व्हिडिओमध्ये येणं. काय माहीत नाही, तर त्याला माहीत काहून येत नाही. तर तुम्ही व्हिडिओ पाहत असालच तर त्या लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा काय वाटते. तर मी तुम्हाला सांगितलं होतंच की मी सर्व गोष्टी आजपर्यंत यूट्यूबवर शेअर करीन बा म्हणून, ज्या काही माझ्या गोष्टी आहेत त्या. आणि तुम्हाला सर्वांना माहिती आहे, 15 तारखेला आता उद्घाटन आहे, तर त्याची पण चालू आहे. उद्या 3 तारखेला मी नागपूरला जात आहे सामान आणण्यासाठी. आणि नंतर तर उद्या असं तिकडं तुम्हाला तिकडलं एकदा व्हिडिओ दाखवेल मी 2 दिवसानंतर. तिकडं साफसफाई चालू करेल आम्ही घर तिकडे त्या दुकानाची, तुम्हाला ते दाखवलं आम्ही साफसफाई. <clears throat> तर मी 3 तारखेला चालले नागपूरला. जर कोण नागपूरचे असेल तर सांगा जो, जेणेकरून तिथे भेट तर होईल आमची.
आपला जो का दुकानाचं उद्घाटन आहे ते एका कॉमेडी ते कॉमेडी आहे, क्रिएटिव्ह आहे, त्याच्याबद्दल सांगायचं तर कमीच आहे. आणि एक तर हसमुख आहे, सर्वांचे मन जिंकणारे व्यक्तिमत्व आहे आणि आमच्या सर्वांचे लाडके आहे. ते म्हणसान तर तुम्ही कोण म्हणता म्हणान, तर ते आहे साधा माणूस प्रेम विलास झट्टे दादा. हे आपल्या उद्घाटनाच्या कार्यक्रमासाठी येऊन राहिले 5:30 वाजता. तर तुम्ही पण या, सर्वांनी या, मी सर्वांना इन्व्हाइट करते, सर्वांनी या. आणि त्याच्या हस्ते आपल्या उद्घाटनाचं उद्घाटन होणार आहे विलास झट्टे यांच्या हस्ते 15 तारखेला. तुम्हाला ते पण ब्लॉग पाहण्यासाठी पाहायला भेटणारच आहे. एक मिनिट. तुम्हाला माहिती असेल मी आधी खूप व्हिडिओ बनवायचे, खूप टाकायचे, आता टाकत नाही आहे, कमी झाले आहे माझे व्हिडिओ. तर आता वेळेनुसार एक वेळ पण भेटत नव्हता आधी पण, आणि तब्येतचा तसा प्रॉब्लेम होताच माझा. पण आता मी व्हिडिओ कंटिन्यू टाकणार, जसं होईल तसं माझ्या ज्या व्हिडिओ टाकणार. शो कोंबडी तर कोंबडी खूपच त्रास देऊन राहिली हो, याचं काय करू. हे बघा लाईन गेली, लाईट गेली, कुठे गेली कोंबडी? हे बघा पसारा आमचा आणि ते कोंबडी झोपून आहे सर्व. शो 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 पसारा ठेवून पूर्ण असा पसारा टाकून नाही, पसारा पसारा आहे, काय काय करू समजत नाही, जागा नाही अजिबात. इकडे पण पूर्ण पसारा आहे झाला. शो शो कोंबडी तर कोंबडी ऐकून नाही राहिली. तर मी ही गाडी घेतली होती 2024मध्ये मी गाडी घेतली 1 तारखेला. आणि ह्या गाडीची आज तुम्ही अवस्था बघू शकता, कारण की ही गाडी 2-3 वेळा पडली आहे. माझ्या हातात नाही पडली, मी नाही पाडली, कारण की एकदा माझ्या मुलांनी बघ पाडली आणि एकदा माझ्या भावाने पाडली. <clears throat> अरे देवा, झाडं तर पूर्ण वारले. हे बाय, पाणी टाकून सुद्धा झाडं वारून राहिले. विकतच्या कलम आणून लावल्या पण त्या पण काही टिकत नाही, कारण ऊनच तशी आहे, ऊन असल्यावर का करणार ऊन आहे तेवढी तर. वीरू, आमचा वीरू तिकडे बसला. आणि इकडे आमचा गाव आहे असा, इकडे जागा खाली आहे, ही जागा पूर्ण परिसर. तर विचार आहे आता का इथे काही ते शेड वगैरे काढायचं. अचानक आज सकाळी सकाळी बघा किती 8 वाजले आणि 8 वाजता का झालं माझ्या हात, म्हणजे माझ्या हाताने झालं गलती माहीत नाही कळलं.
तो असं दिसत नसेल तर मग बॅक कॅमेरा दाखवते. कॅन ठेवून होती आणि ही कॅन माझ्या हातानं कशी पडली काय समजलं आणि आणि पूर्ण तेल हे बघ, पूर्ण तेल सांडलं. हे 1 ते 1.5 लिटर तेल होतं, ते अख्खं सांडलं. माहीत नाही आता ते काय कसं म्हणते की पाठीमागं विघ्न असलं तर काय निघून जाते म्हणजे हे तसंच काही झालं आहे ना. आणि आज सकाळी आज हे माझ्या हातानं कितीतरी वर्षांनी पहिल्यांदा तेल सांडलं आहे. एवढं तेल माझ्या हातानं कधी सांडलंच नाही आहे. तर का पूर्ण अंगावर पण सांडलं आहे, माझ्या अंगावर पण पूर्ण गेलं आहे तेल सर्व इथून. मी मला येता येता डबे थोडे लावतो बा म्हणून वर चढली होती. वर उतरताना इथं माझा पाय लागला की ड्रेस लागला, असं काहीच कळलं नाही आणि इथनं पूर्ण ते खाली सांडलं. हे बाय, सराळा झाला पूर्ण. पूर्ण तेल सांडलं आहे. असं म्हणलं आहे की तेलासाठी चुरचूर नाही करावं. तेल सांडलं ते एक अपशगुन, आपल्या मागं पाठीमागं काही असं व्हायचं असेल ते शनी निघून जातो म्हणतं. तर तसंच काय झालं आहे, एवढं तेल सांडलं आहे. जाऊ दे, त्यात काही यांची काही असेल त्याच्यामध्ये कृपा, काय माहीत नाही तुमच्या तुमच्या मनात काय होतं. तर आज माझ्यावर विघ्न होतं की काय होतं आणि हेच माझ्या सोबतीला आहे, हेच माझ्या साथीला आहे आणि हेच माझ्या सर्व रक्षण माझे हेच करते. तर तुमच्यावर सोडतो स्वामी समर्थ मी सर्व काय जे काही आहे ते तुम्ही पहा. आता माझ्या मागं असं झालं आहे, तुम्ही पहा. <clears throat> मी एकटीच यांच्यासोबत बोलतो, यांच्यासोबत राहतो. मला पागल म्हणून चालते, मी भांडतो पण यांच्यासोबत. <laughs> आणि चूरचूर नाही करावं म्हणते, जे झालं ते चांगल्यासाठीच होते असं म्हणलं जाते. जाते मी हे साफसफाई हे साफ साफ करतो सर्व आणि त्यानंतर तुम्हाला भेटतो.
याच्यात ते तुरी टाकून एका वल्ल्या होईन याची म्हणजे काही हे.
मला लावते म्हणजे तू आहेस तसा, समजत नाही कोणत्या गोष्टी.
अहो नाही का करत जा. तू करत जा त्याच्या हातानं हे काम बिघडवते.
नाही, स्वतः करणं परवडलं रे. पूर्ण काम बिघडवते. गारणी असते, गारणी गाळून काढायचं आहे ना.
हो, इथं गारण म्हणजे एवढे म्हणजे फुरसत आहे का इथं गारा?
2 क्विंटल जास्त आहे.
2 किलो जास्त आहे ना, 2 किलो जास्त आहे म्हणलं. पैसे पैसे खाल्ले तर मग मी का करू? हो, नका करू.
काही जागा आहे.
ह्या देऊ का? कशाले? काय दे?
पांढरा नाही ना.
चांगले बरं चुंबड्या विकायचा भावाला पाहिजे. भाव भेटन का नाही रे नाम्या? भाव भेटन का? आपल्या माला का भाव भेटते आहे का नाही रे? अ कास्तकाराच्या मालाला भावच नाही रे. किती काय पाहिजे का मग? हो. जा.